तुम्ही आजकाल Personal Branding हे खूप ऐकत असाल. तुम्ही कोणत्याही सोशल मीडियावाल्या माणसाकडे गेलात तर तुम्हाला तो पर्सनल ब्रँड तुमचा कसा महत्वाचा आहे वगैरे वगैरे सगळं पटवून देईल. पण प्रॉब्लेम असा आहे की पर्सनल brandingची जी स्टोरी आहे ना, हा सोशल मीडियाचा माणूस तुम्हाला अर्धवटच सांगतो. पहिले मी तुम्हाला सांगतो पर्सनल ब्रँड असतो काय. तर तुमच्यापैकी बरेच जण मला ओळखता, बरोबर? आता तुम्ही जर का विचार केला तर खालीलपैकी तीन पैकी एका ठिकाणी आपण भेटलेलो आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणत्या तरी IIM, NIT, IIT, Maharashtra government, Rajasthan government, Economic Times, G20 कुठेतरी मला स्टेजवर बघितलंय, माझं स्पीच ऐकलंय, कुठेतरी पॅनेल डिस्कशन ऐकलंय, तुम्ही ऑडियन्समध्ये होतात, आस्क मी एनिथिंग सेशन ला तुम्ही अटेंड केलंय. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार असा झाला की आपण कोणत्या तरी इव्हेंटमध्ये, कॉन्फरन्समध्ये, नेटवर्किंगमध्ये भेटलेलो आहे. आणि तिसरा प्रकार असा झाला की तुम्ही मला लिंक्डइनवर फॉलो करताय किंवा कोणत्या तरी सोशल मीडिया चॅनलवर, इंस्टाग्रामवर आपण कनेक्टेड आहोत. या तीन प्रकारांना जनरली Personal Branding असं म्हणतात. पण का मी म्हणलं की अर्धीच गोष्ट तो सांगतो? कारण की त्याच्या पुढची गोष्ट अशी की तुमचा एकदा पर्सनल ब्रँड तयार झाला की त्याचं कन्व्हर्जन हे पैशात कसं होईल हे तितकंच जास्त महत्वाचं आहे. जर का तुमच्या पर्सनल ब्रँडचं कन्व्हर्जन हे तुमचा businessचा सेल होण्यात किंवा रेव्हेन्यू होण्यात किंवा business ग्रो होण्यात होऊ शकलं नाही, तर त्या पर्सनल brandingचा उपयोग काय? बरोबर आहे? विचार करा या गोष्टीवर.